Good morning.
Good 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 morning.
तोंड व्यवस्थित करा ना. कोणतं
Good morning.
तोंड दिसतंय?
वाटमाना वाटमाना
वाट माना म्हणजे कपडे घाल, कपडे घाल, कपडे घाल.
ठीक आहे, करतो.
मी काय बोलतोय, जेवण बनवायची काय गरज नाही.
जेवण?
हा,
What is this जेवण?
What is दिस जेवण?
मम्मी राहतो ना.
मी तुम्हाला गुड मॉर्निंग दिलं, म्हणलं गुड मॉर्निंग.
अरे हो बाई, गुड मॉर्निंग.
दादा कसं वाजतं त्याचं मोबाईलचा.
हा ना,
हा
हा ना, शर्ट पण घालवायचं.
हा
चल
असं
मग.
सायली.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, कशा आहात? I hope सगळे खूप मजेत असाल. तुमचा आजचा दिवस चांगला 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 जावो.
हेलो, आपने जस्ट डायल पे इंक्वायरी की थी प्लम्बर के लिए.
इकडे जाते इकडे.
Okay okay.
तर मॉर्निंग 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 आपली मॉर्निंग झालेली आहे फायनली. आणि सम्राट स्कूलची तयारी करतोय. कपडे घाल रे, चल कपडे घाल, कपडे घाल.
मला लागत.
आणि इकडे टाइमपास चाललाय. मग जाताना झालं का नाही का झालं, झालं का नाही का झालं, झालं का नाही का झालं, असं चालतं.
हे काय होतं?
तुम्ही असंच करता ना,
ए जा सम्राट, पटकन कपडे घाल.
तुम्ही असंच करता.
हॅलो, ओके. ते हरिनिवासचं तेच ना, आराधना टॉकीजच्या इकडे. कट करून टाक, कटच केला की.
कटच केलं नाही झालं, ते फोनच कट केला. ऍड्रेस विचार विचार.
अरे गाडीवर होतो ना, इन्क्वायरी मग मला कळालंच नाही.
अरे मग फोन उचलायचा ना, इन्क्वायरी कर होता तर.
मला काय माहिती, पहिलं माणूस गाडी चालवता चालवता थोडीच हे करणार आहे.
बरं, मग ते जेवण वगैरे काय बनवत नाही, नाही तर तुम्ही लोक म्हणशाल जेवण बनवतो हिचा नवरा. हा बघून घ्या पहिले आरशामध्ये
चल दाढी बिडी करावं लागेल. हा काय गेट ओपन करावं लागलाय का?
किती डिफरंट आहे हो आपल्या कलरमध्ये. आयुष्यपत एवढा.
अरे गप, जास्त झालं वाटतं तुला, जास्त झालं.
अगर किसी ने हिलने की कोशिश की तो डायरेक्ट गोळी, डायरेक्ट गोळी शंकरपाळ्या.
जर याच्याने मारलं तुझ्या डोक्यात तर काय म्हणते?
माझ्या डोक्यात मरून जाईन, दुसरं काय होईल.
हट, एवढ्या हल हलक्या याच्याने काय नाही होणार तुला.
मरून नाही जाणार, माझा हलकाच मेंदू आहे ना.
गुडघ्यावर थोडी मारणार बोललो मी तुला, डोक्यावर बोललोय.
मेंदू हाल काय डोक्याचाच मेंदू बोलली, गुडघ्याचा मेंदू स्ट्रॉंग आहे माझा. मला दोन मेंदू आहेत.
म्हणजे तुला दोन मेंदू आहे, गुडघ्यात मेंदू आहे.
हा हा मला दोन मेंदू आहे, एकदम हुशार मेंदू डोक्यात आणि दुसरा गुडघ्यात. बघितलं कसे बोलतात, बघितलं असे असतात हजबंड. गुडघ्यात थोडी मान. खरं बायकांचा मेंदू गुडघ्यात असतो का? सिरियसली एवढं घर संसार चालवतात बायका, आ कामधंदे करतात, मग खरंच त्यांचा गुडघ्यात मेंदू असेल म्हणूनच ते घर संसार चालवतात, आहे ना? आहे की नाही? खरंच त्यांचा मेंदू गुडघ्यात असेल ना?
मी तुझ तुला बोलतोय, तुला वैयक्तिक.
तुझा वैयक्तिक नाही होत हे मेंदू सगळेच नाही, पण रील्स पण मी खूप ऐकते आणि असं बोलतात पण की बायकांचा मेंदू गुडघ्यात.
तो थे ते तो थे. हम्म.
सिरियसली गुडघ्यात असतो बायकांचा मेंदू, सिरियसली.
हा मी तुझा बोलतो वैयक्तिक, वैयक्तिक बोलतोय
हा माझा वैयक्तिक नाही, हा सगळ्या महिला जातीचा
मी. अरे मी मला सांग, तू माझ्या जवळ राहते, मी तुझा बोलतोय, विषय संपला.
नाही ना. पण गुडघ्यात पण अरे पण मी रील्स ऐकले, सगळे बोलतात असं की मुलींचा मेंदू गुडघ्यात असतो.
मग मला मला काय करायचं रीलचा?
सिरियसली गुडघ्यात असतो, रीलचा नाही.
मला रीलचा काहीच संबंध नाही.
पण तुम्ही मला बोललेले, तुम्ही मला कसं काय बोलले नाही, तुम्ही मला कसं काय बोल हा तुम्ही मला बोलता म्हणजे मी घर संसार सांभाळते म्हणजे माझा खरंच मेंदू गुडघ्यात आहे, बरोबर?
बोलले नाही बोलतो. तू स्वतः बोलली आता.
बरोबर ना? मग आहेच मेंदू गुडघ्यात.
तू हा बोल. हा बरोबर आहे.
घर संसार जी बाई सांभाळते, जी काही म्हणजे जिला असं वाटतं की नको बाबा आपली इज्जत जायला किंवा दुसऱ्या काही गोष्टी व्हायला, जी दुसऱ्यांजवळ पण बोलत नाही अशा काही गोष्टी घरातल्या की जेणेकरून आपल्या घराची इज्जत जाईल आणि आपल्या घरात हसू होईल, अशा गोष्टी जर जी व्यक्ती बाहेर बोलत नसेल खरंच तिचा मेंदू गुडघ्यात असेल.
हा
तिचा मेंदू कुठं असेल? आता सगळ्या बायकांना लागू होतो ह्यो. हा मग मग काय, माझ्या मते अशी तर कुठली सून किंवा कुठली बाई सासू असं कोणी नसेल की बाबा हे करून ती घरगृहस्थी चालू करून एवढं सगळं सहन करून सुद्धा तिने संसार केलेला आहे, म्हणजे खरंच तिचा मेंदू गुडघ्यात असणार असं वाटतं मला.
हम्म, अजून काही? दरे दादू, हळू हळू सावकाश.
असं
जा पाणी पितो का? जा पाणी पी.
का बोलणार, बोलणाऱ्यांचं हे थोडी धरता येतं आपल्याला.
हो. नाही.
तुला दाखवलं असं रे, कपडे नाही घातले सटकन लागन तुला, समजलं का? कपडे घाल, शर्ट तरी घालायला लावा ना त्याला,
हा तू मारलं का त्याला?
शर्ट घालायला लावा. काय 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 मला शाळेत पाठवून दणके देता सम्राटला?
ठीक आहे सम्राट, तुला शाळेमध्ये पाठवतो, मग हिला फटके देतो, ठीक आहे?
सम्राटला शाळेत पाठवून मला दणके, मला दणके जर दिले मी लाईव्ह व्हिडिओ काढणार आणि पोस्ट करणार की बघा माझ्या नवऱ्याने मला किती हाणलं म्हणून.
हा नाहीतर रडल ना ती. सम्राट
खरं म्हणजे मला लय टॉर्चर करतात, लय टॉर्चर करतात. एवढं टॉर्चर आहे ना कोणाला नाही एवढं टॉर्चर.
नाही सांग.
माझ्या हजबंड मला लय टॉर्चर करतात, लयच.
ए सम्राट, मला सांग,
मला शिक्षण करू दिलं नाही, मला कोणत्या गोष्टी करू दिल्या नाही, मला जॉब पण करून दिला नाही, कुठल्या गोष्टी करून आ
मला सांग सम्राट, तुला कोण आवडतं? सम्राट कोण आवडतं तुला, मम्मी का पप्पा? दोघं पण. सगळ्यात जास्त
तुला सगळ्यात जास्त कोण आवडतं, पप्पा की पप्पा की मी?
आ एक सांग ना, तू पण काय पॉलिटिक्स सारखं हे करायला लागलाय, गेम खेळायला लागलाय रे.
दोघं दोघं
एक हीच बता, एक हीच
दोघं
एक हीच बता बोलो तो मारेंगी मैं तेरे को बहुत. एक हीच बता.
आता तीन.
तिसरी कोणती? पहिली मम्मी का? मग मग आ
ए पहिली मम्मी वाले, लोकांचा गैरसमज होईल.
काय गैरसमज? तुमचीच तर मम्मी बोलते,
हा ना,
गैरसमज काय त्याच्यामध्ये?
ते बाबा खरंच लग्न झालंय म्हणून.
मग झालेलंच आहे तुमचं पहिले लग्न. यांचं पहिले लग्न झालेलं आहे. मला खोटं सांगितलं मला जेव्हा फसवलं तेव्हा. ऍक्च्युली खरंच मला माहित नव्हतं की यांचं लग्न झालंय म्हणून.
हा
हा मला सांगायचं ना आधी. एवढं आटापिटा करून लग्न केलंय, कोणाला माहितीच नाही, माहितीये का? आईला आणि मामांना पण असं वाटतं की सहमतीने झालंय लग्न. एवढं जोर जबरदस्तीने लग्न केलेलं आहे माझ्या मिस्टरांनी माझ्यासोबत की विचारायला नको. अक्षरशः मला बोलायचे ॲसेट टाकेल तुझ्या तोंडावर माझ्याशी जर लग्न नाही केलं तर.
हो,
अशा धमक्या दिलेल्या आहेत मला माझ्या मिस्टरांनी. दिल्यात का नाही?
माझ्याकडे ना खडबे लग्नाच्या आधीच्या फिरायला कुठं कुठं गेलतो ना आपण.
लग्नाच्या आधी नाही, साखरपुड्यानंतर म्हणा. लग्नाच्या आधी मी तुमच्या संग कुठं नाही आली. जिथं पण आली आहे ना, सा- खरं बोलायचं, एकदम खरं बोलायचं. काय हा सगळे ब्लॉग बघता, एकदम खरं.
काय
तू तुम्ही जर खरंच याच्या हे होणार ना तर तुम्ही खरंच बोलणार, खरं बोलायचं एकदम. मी साखरपुड्यानंतरच या माणसासोबत कुठं पण फिरायला गेले. बोला, गेली का नाही सांगा. तुम्ही पण म्हणशान काय शिंदे खरंच खानदान आहे म्हणून.
काय काय
खरं सांगा, साखरपुड्यानंतरच गेली की नाही फिरायला? साखरपुड्याच्या आधी मी तुम्हाला भेटली तरी आहे का?
साखरपुड्याच्या आधी भेटली का? बिना साखर बघितल्याच साखरपुडा झाला का?
अरे म्हणजे असं फिरायला गे जायचं बोलतायत ना आपण, फिरायला गेलेलो ते.
हा मग
आ काय
有人。
झालं?
तिकडे बघ, तिकडे बघ.
बकऱ्या बकऱ्याने हसून झालं काय रे? हा आता तू हसला, आता तुम्ही हसा, हसा ना, हसा ना,
सम्राट देऊ हिला, देऊ देऊ सम्राट देऊ हिला,
हसा लवकर, हसा नाही तर बघा, हसा, हसता का नाही?
देऊ देऊ का?
सांगताय ना, साखरपुड्यानंतरच आपण गेलो ना,
काय मला सांग, आपण पॅगोड्याला गेलो होतो तेव्हा काय साखर?
साखरपुडा झालेला. जिथं तिथं गेलो तिथं साखरपुडा झालेला आहे आपला. हा आणि आणि पहिल्यांदा मी जेव्हा गेलेली तेव्हा यांना माझ्याशी बोलायचं होतं, तेव्हा यांनी जबरदस्ती काहीतरी सांगून मला, ह्यांचा फ्रेंड होता आणि मी होती, मला नेलं ते पण यांचा फ्रेंड होता म्हणून मी गेलेली सोबत.
चल लावू दे, मला सांग.
अं, विशाल रोकडे म्हणून मित्र आहे त्यांचा. भाऊ तुम्ही ब्लॉग बघत असाल तर कमेंट नक्कीच करा. हा भाऊ मला माहिती आहेत ना, ब्लॉग बघत असतील व्हिडिओ, कारण की इंस्टाग्रामला मला फॉलो आहे, तर ते कमेंट वगैरे पण करतात.
आपण तिघ जण होतो म्हणून मी सोबत आलेली. ही ते खरंच बघत असतील ना तर ते बोलतील पण की नाही अमोल, ती खरं बोलते म्हणून. एवढं माणसाने खोटं नाही बोलू.
त्याच्यानंतर ममता होती तेव्हा.
एवढं. ममता काय?
ममता पण होती एकदा आपण जेव्हा गेलो तेव्हा.
म्हणता म्हणता म्हणती
ममता कधी होती? ममताची पोलीस भरती चालू होती. ममता सकाळी पळायला जायची आणि ममता एकटी जात नव्हती, मला घेऊन जायची, त्याच्यामुळे आम्ही जायचो.
म्हणता म्हणता म्हणती
तर हा माणूस आहे ना, हा माणूस हा माणूस गाडीमध्ये अक्षरशः अक्षरशः बोलू
हे इकडे सम्राट,
दारू
बोलू <laughs> बोलू का?
इकडे
दारू दारू.
अक्षरशः हा माणूस गाडीमध्ये झोपलेला असायचा आम्हाला बघण्यासाठी, म्हणजे मला बघण्यासाठी की ही आताच बाहेर येईल तेव्हाच बाहेर येईल.
उतर खाली, खाली बस. अरे खाली बस ना, तयारी करायची चल.
आणि जसं आम्हाला दोघांना गल्लीतून बघितलं निघताना की हा माणूस, आम्ही जिथे जायचो काही रनिंगला तिकडे हा माणूस येत होता.
हा अजून
हा, मग माणसाने एवढं खोटं बोलू नये, समजलं?
जुहू चौपाटीला कोण होतं? ममताच होती ना
जू चौपाटीला
म्हणता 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 बोलता म्हणता.
जूला, जे असे निळ्या आपण.
छत्रीमध्ये ना?
हा
हा होतो की.
मग
अरे भाऊ, आज सकाळी साडेबारालाच का बाई?
मग त्यावेळेस त्यावेळेस साखरपुडा झालेला का
मग त्यावेळेस तुम्ही मला ते समजवण्यासाठी घेऊन गेलेले.
<laughs> जूला?
फिरण्याची गोष्ट चालू आहे, फिरण्याची, आपण इकडे तिकडे फिरलो.
अरे मग मी काय म्हण
मग तेव्हा मी आणि ममता चाललेलो, समजलं? मी आणि ममता होतो.
अजून बोल.
मी तुमच्यासोबत एकटी कधी फिरली मला ते सांगा. मी गेली तर सोबतच गेले, एक तर तुमच्या मित्रासोबत, एक तर माझ्या आत्याच्या मुलीसोबत.
अरे मैया रे, अरे मैया रे, अरे मैया रे, अरे मैया रे,
दुसरी गोष्ट बोला चला.
हम्म, त्याच्यानंतर
भाई असा एकही पॉइंट नाहीये.
मैया रे, मैया रे,
हा, तुम्ही किती राग राग करा, समजलं का? मैंने क्योंकि मेरी बाप
मैया रे, मैया रे,
ए ये दादू खाली,
की इज्जत मुझे बहुत प्यारी थी और आज भी है,
अरे मैया रे, अरे मैया
ये खाली सम्राट,
इसके लिए रह रही हूँ, समझा क्या?
रे, ए मैया रे.
ये दादू खाली.
समझा ना?
सम्राट इसको बोल, असं कर, तिला बोलायचं काम नाही.
पप्पा गेल्यावर माझ्याच हातात येतो.
बोल मी चाललो स्कूलला आता.
आता चाललो.
पप्पा गेल्यावर माझ्याच हातात येतो.
बोल मी चाललो स्कूलला.
बघा हा ना, कळल. थांब, पप्पा जाऊ दे.
ये खाली,
अरे मैया रे.
अरे मयर, याला का विकासची सवय लागली का काय? मुदाहून त्या विकासला चिडवत असे, अरे मोरी मैया रे, अरे मोरी मैया रे.
ये खाली,
अरे मैया रे.
बस.
विकासचा भाचा कसा बोलतो? विकास चलो मामा.
चलो मामा.
पण मला राहू दे, आज लवकर यायचं कारण सांग बाई मला.
नाही, राखीव जायचं होतं ना.
अक्की अक्की काय जायचं होतं तुला?
ती मम्मी ते या कामाला होती.
मम्मी तावण आणायचं होतं.
चल सम्राट, पाण्याची बॉटल, टिफिन भर, चल आवर लवकर पटापट,
काय तावण आणायचं होतं मम्मी?
तंबाखू आणत होती.
हा
चल पटापट.
तंबाखू तंबाखू आणत होती.
ओके, म्हणून लवकर उठलाय बोलतो. ठीक आहे, म्हटलं ते बोलली आज सकाळी सकाळी दर्शन झाले आमच्या तन्मयचे. सकाळी सकाळी कधी येत नाही, पहिले यायचा है ना तन्मय,
ही बॉट ही बॅग आहे ना तुझी? टिफिन कुठे आहे? टिफिन काढ पटापट, चल.
हम्म?
पहिले यायचा,
मम्मी,
हा.
आता बंद केलं येणं.
अरे यारे मर्यारे
खाली उतर, पडशील. मैरी अरे नाही, खाली उतर, उतर खाली.
यारे.
माझ्या मोबाईलचं मी नवीन कवर घेतलंय बघा, तुम्ही मला कमेंट करून सांगा कसं वाटतंय. हॅप्पीवालं, कारण की पडलं बिडलं तर म्हणजे रबराचं आहे. मला ॲक्च्युली जायचं आहे मार्केटमध्ये आणि हो मी
ए सम्राट,
ए सगळा
तुम्हाला दाखवणार आहे आमच्या सी एस टीचा खूप मोठा बाजार आणि मार्केट, जिथं तुम्हाला सगळ्या गोष्टी स्वस्तात अवेलेबल भेटतील.
बोला वरती मिला टोमॅटो
सो मी तो व्लॉग काढेलच, तुम्हाला शेअर करेलच, कसं जायचं, कुठून जायचं, कसं काय
पप्पा
हे काय देऊ फटके?
ते. तुम्ही कधी समजा नवीन आलात किंवा एकटे आलात गावावरनं तर तुम्ही त्या मार्केटमध्ये जाऊ शकता.
हे काय?
तर मला फॉलो केलं असेल तर मी नक्कीच तो ब्लॉग बघेल. असंही तुम्ही ब्लॉग हे केलं पण मी जाईल आणि ब्लॉग काढेल. मी जाणार तेव्हा. कधी जाणार आहे आपण मार्केटला?
जाऊ सध्या.
संडेला.
अरे
हम्म संडे वगैरेच बघावं लागेल.
संडेला. आणि हा दुसरी गोष्ट म्हणजे सहा डिसेंबरला, पाच डिसेंबरला आपण काय करणार आहे?
पाच डिसेंबरला आपण इथनं कोर्ट नाका तिकडे चालत जाणार आहे.
हम्म हम्म हम्म.
चालत जाणार आहे. काय घेऊन?
मशाल घेऊ.
हां, तर आम्ही स्मशान घेऊन चालत जाणार आहोत पाच तारखेला आमच्या एरियातून. तो पण ब्लॉग मी तुम्हाला शेअर करेल की आम्ही कसं अभिवादन केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. सो मी तो पण ब्लॉग टाकेल तुम्हाला, तर नक्कीच तो पण ब्लॉग बघा.
हे खडमे
खडमे
हे कुठे आहे रे?
खडमे आयुष्यपत तुम्ही दुसऱ्यांदा परत ब्लॉगमध्ये खडमे बोलले. मग खडमे म्हणतो ह्यो माणूस मला खडमे.
तुझी का भीती आली का मला?
प्रेमाने प्रेमाने खडमे. काय बोले,
तुझी का भीती आली का मला?
काय बोलले, काय बोलले,
छोटीशी आहे डब्बा.
हम्म जा रे.
काय बोलले,
डब्बा छोटा आहे.
हम्म मग आता काय करायचं तिला?
काय बोलले? घरातून हाकलून देईन.
दणकी देऊ का रे समोर?
अरे ताकद कसे आहे त्याच्यात?
हा ठीक आहे, थांब जरा. ए कुठे टिफिन कुठे याचा मोठावाला रे?
कुठला मोठा टिफिन पाहिजे?
नाही ठेवतायत का?
घाणेरडी सवय त्याचीवाली नेहमी आपणच काढायचं, त्याला सवय कधी लागणार बॅगेतनं टिफिन काढायची?
हा तुला नाही कळत का स्वतःचा टिफिन स्वतः काढायचा?
हिंडायला नाही, हिंडायला. हम्म तो सम्राट स्कूलवरनं आला, बॅग फेकली, मम्मी जाऊ खाली, मम्मी जाऊ खाली, मम्मी जाऊ खाली, जाऊ जाऊ जाऊ. तुला हसायला तुला काय हसायला येतंय? तू मला बघायला आला सकाळी सकाळी? हा मला बघायला आलाय.
तुला बघायला यायला का तुला हिरोईन आहे का?
हिरोईन आहे का मग? हिरोईनच आहे भावा, हिरोईन. तन्मय सांग जरा तुझ्या गोड आवाजात मी कोण आहे?
रील
त्या बंद
हा रील स्टार.
रील
ऐकलं का कोण आहे रील स्टार?
इथे स्पून,
इति स्कूल तू त्याचं स्कूलचं नाव सांगतोय, पहिल्या पहिल्या स्कूलचं नाव सांगतोय.
इथे स्पून तू, इथे स्पून तू नाही
खाली उतर, चल गोळी दे दे ना इकडं, दे ना.
मध्ये
यार एक पण याचं हे भेटणार आहे.
अगर किसी ने हिलने की कोशिश की तो डायरेक्ट कान में गोळी.
गोल्ड लोन थांब जरा.
ह्याला लय घाई असते. हा मला मारतोय बघ.
लागत नाही मला. आ
तन्मय फिरायला घेऊन चल ना कुठतरी, घेऊन चल कुठतरी.
कुठं जायचं? कुठं पण कुठं पण
हम्म घेऊन चल,
कुछ कुछ कुछ
ए
पतली है,
चल घेऊन.
कुठं पण
पतली है, पतली है, पतली.
कौन कौन पतली? वो जान दो. आपने होमवर्क किया?
कौन?
किया क्या बोचरिया?
नहीं
होमवर्क किया? होमवर्क किया क्या?
किया,
हम्म
किया,
नहीं किया ना?
किया.
ठीक आहे, चला मग आता सम्राट चाललाय स्कूलमध्ये, तन्मय पण आला आहे.
सम्राट आवाज चल पटापट, उशीर होतोय.
आपण बाकीचे कामं वगैरे आवरून घेऊयात.
तुझी आयडी कुठे आहे? आयडी कुठे आहे?
सकाळी ब्लॉग मी याच्यासाठी चालू करत नाही कारण की माझे सगळी घाईघाई असते जेवणाची, याची त्याची सगळीच.
स्कूलची आयडी
मग एकखट्टे एकदा काय झालं, स्टँडला फोन लावला असा आणि <laughs> सॉरी स्टँडला फोन लावला असा खिडकीच्या साईडने असाच फोन लावला आणि मी ब्लॉग शूट करते आणि मी पीठ मळते इकडे की असं तसं.
कुठे आहे याच्यात आयडी?
इतकी जोरात हवा आली ना, मला माहितीच नाही ॲक्च्युली. खाली ते आपलं पायदान असतं ना, आपले हाय पायदान बोलते, हात पुसायचं नाही, पाय पुसायचं जे असतं ना, त्याच्यावरती हा जो खाली आहे ना ते पायदान, ते दो हे मोठंवालं, त्याच्यावरती तो स्टँड पडला.
हे पाऊस बसला होते खाली.
पडला म्हणजे मोबाईलचा स्टँड पडला. तर मला आवाज काय आलाच नाही आणि मी बोलतीच आहे बोलतीच आहे की असं तसं हे ते, आणि असं तिकडे करायला गेली, स्टँडच गायब. मी बोलती स्टँड कुठे पडला खाली, आणि तो ॲक्च्युली हलका पण एवढा आहे ना तर समजत नाही. काय बघताय माझ्याकडे?
अरे आयडी कुठे आहे त्याची?
मी घातली, मी घातली, मी घातली.
सम्राट आयडी कुठे आहे? दात काढू नको. आयडी कुठे आहे सांग पटकन, उशीर होतोय.
राग आला.
एक कुठे आहे? अजून एक सॉस का?
राग आला. मग माझे मिस्टर राग आल्यावर असे दिसतात बघू. लोक घाबरतील, लोक घाबरतील, लोक घाबरते.
अरे तुला कळतं का टाइम झालाय ना?
बघितलं असं असतं बघा टाइम झाल्यावरती. हे बघा टाइम झाला ना की आमचं हे असं असतं. तुला कळतं का नाही रे टाइम झालाय, तुला आवडतं का नाही रे टाइम झालाय.
होय भूता, हो बाहेर चल.
आवरणारी आवरणारी आवरणारी. एक वाजला, दोन वाजला, तीन वाजला, आवरणारी आवरणारी.
तुझं झालं जेवण? आवर. बॅग हे कुठे? आयडी कुठे तुझा?
मार खाईन थोड्या वेळाने मी अजून असं केलं तर.
त्यार बाई.
मार खाईल म्हणले होते, किती गोडा हसायला आला.
गप्प नाही, काय उगाच चाललंय तुझं नाटक? शहाणपणा करायचा नाही, समजला ना?
बघा बघा कसे मारायला लागले बघ.
अरे काय चाललंय हे काय?
ऐकूस.
अरे आयडी कुठे आहे?
हे काय आहे?
ऐकूस.
काय आहे?
ऐकूस.
फेविकूस? यो कोणता फेविकूस आहे? त्याला पप्पा इंग्लिश मीडियम मध्ये होता ना. काय इंग्लिश, काय शाळेचं नाव सांगितलं त्या दिवशी?
या सांगा.
Pre English school.
New English school रे.
Okay, new English school.
तो बाल.
तसं तो फेविकूस बोलतो.
ऐकूस.
ए कुठे आहे आयडी? कुठे आहे दादू?
अरे चाल ना.
चला तर मग फायनली आता पण व्लॉग एंड करूया.
तुला ना असं धरून तुझी स्कूलची बॅग कोणती? ही आहे का दुसरी आहे?
भेटूयात नेक्स्ट ब्लॉग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्याची I D वगैरे शोधून देते, नाही तर मार खाईन अजून थोड्या वेळ ब्लॉग चालू ठेवला तर. तर चला मग भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
शॅम्पू.